बघा, एका वस्तूवर दुकानदार ग्राहकास आठ टक्के सूट देतो तरीही त्यास पंधरा टक्के नफा होतो. जर त्या वस्तूची छापील किंमत सतराशे पन्नास रुपये असेल तर ती वस्तू दुकानदाराने किती किमतीला खरेदी केलेली असेल? छापील किंमत सूट या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवत असतानाच हे सूत्र आहे. जसं की छापील किंमत बराबर इथं अंशामध्ये खरेदी किंमत कंसात शंभर अधिक शेकडा नफा आणि छेदस्थानी शंभर वजा शेकडा सूट ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. या सूत्रानुसार पावलं टाका, उत्तराप्रत जा. लेकरांनो लक्ष द्या, इथं छापील किंमत वस्तूची सतराशे पन्नास असं गणित म्हणते. इथं सतराशे वाटल्यास इकडे घेऊ का? सतराशे पन्नास ही आहे छापील किंमत बराबर वस्तूची खरेदी किंमत विचारली, मग खरेदी किंमत हा शब्द असाच राहू द्या, कंसामध्ये शंभर अधिक समोर शेकडा नफा म्हणजे तरीही त्यास पंधरा टक्के नफा होतो. या विधानातील पंधरा टक्के इथं मांडा अधिक स्वरूपात, छेदस्थानी शंभर आणि वजा स्वरूपात त्यानं दिलेली ग्राहकाला ही सूट आठ. ओके, अशा पद्धतीची प्रक्रिया. सतराशे पन्नास लेकरांनो लक्ष द्या, खरेदी कंसातील गोळा बेरीज एकशे पंधरा, छेदस्थानी वजाबाकी ब्याण्णव. आता सतराशे पन्नास बराबर लेकरांनो खरेदी एकशे पंधरा यांचा गुणाकार आहे, खरेदी सोबत एकशे पंधरा हे गुणिला आहेत, छेदस्थानी ब्याण्णव. आता सतराशे पन्नास कडे येताना हे ब्याण्णव गुणिला स्वरूपात तर छेदस्थानी हे एकशे पंधरा का मांडावे लागतात हे बरेच वेळ सांगितलं. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. लेकरांनो लक्ष द्या, हा भाग जातो पंधरा पॉईंट एकवीस ना सर. आता पंधरा पॉईंट एकवीस त्यासोबत गुणिला ब्याण्णव समोर खरेदी आणि हा गुणाकार तेराशे नव्याण्णव पॉईंट नऊ बराबर खरेदी. आता हे तेराशे नव्याण्णव पॉईंट नऊ म्हणजे काय? एखाद्या वेळेस तुमच्याजवळ प्रश्नपत्रिका असेल तर त्याच्यामध्ये अप्रॉक्सिमेटली म्हणजे जवळचं उत्तर चौदाशे दर्शवलेलं असू शकते. ओके, ती वस्तू दुकानदाराने किती किमतीला खरेदी केलेली असेल असा प्रश्न, त्याचं ॲक्युरेट आन्सर तेराशे नव्याण्णव पॉईंट नऊ ही एवढ्या किमतीला त्या दुकानदाराने ती वस्तू खरेदी केलेली असेल डेफिनेटली. मात्र एखाद्या वेळेस प्रश्नपत्रिकेमध्ये जवळचं अप्रॉक्सिमेटली जवळचं उत्तर दर्शवलेलं असते, एखाद्या वेळेस चौदाशे रुपये उत्तर लिहायला हरकत नाही. ओके, छापील किंमत सूट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. तसेच वस्तूची खरेदी किंमत काढणे ही प्लेलिस्ट सुद्धा अवश्य बघा. ओके.